प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही.
कार्यकर्त्याच्या पाठीशी सरकारमध्ये आल्यानंतर आपण राहिलं पाहिजे, त्यामुळे काही गैर नाही. नितीनजीची सूचना आम्हाला मान्यच आहे.
पण त्यांच्या कान टोचण्याचा काही उपयोग होतोय का हे पाहायला पाहिजे.
केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरींनी थेट व्यासपीठावरून पक्षातल्या नेत्यांचे असे कान टोचले. निमित्त होतं नागपूर जिल्ह्यातल्या कळमेश्वरमधील एका विकास कामाच्या उद्घाटनाचं. या कार्यक्रमात भाषण करताना कळमेश्वर भागातले भाजपचे जुने कार्यकर्ते असणाऱ्या डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या कामाचा गडकरींनी उल्लेख केला. त्याचवेळी व्यासपीठावर बसलेल्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंकडे वळत जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष देण्याची सूचना केली, तेही त्यांच्या खास शैलीत.
याचं दुःख आहे की बावनकुळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही. कारण असं आहे की चांगला माणूस असतो, घर की मुर्गी दाल बराबर, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
गडकरी बोलत असताना दोन्ही हात जोडून त्यांना प्रतिसाद देणाऱ्या बावनकुळेंनी या सूचनांचं स्वागत केलंय. जुन्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहण्याची गडकरींची सूचना योग्यच असल्याचं म्हणत त्यांनी ही सूचना मान्य केली.
नितीनजींनी एवढंच म्हटलं की पक्ष वाढवताना पक्षाला 51%च्या वर नेत असताना जुन्या पक्षाने जे या ठिकाणी जुन्या कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवला आहे त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि खरं आहे ना, जुन्या कार्यकर्त्यांनी जनसंघाच्या काळापासून भारतीय जनता पार्टीला मजबूत करण्याकरता ज्या कार्यकर्त्यांनी काम केलं आहे त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी सरकारमध्ये आल्यानंतर आपण राहिलं पाहिजे, त्यामुळे काही गैर नाही. नितीनजीची सूचना आम्हाला मान्यच आहे.
आता गडकरींनी सूचना केली, बावनकुळेंनी ती मान्यही केली, मात्र तरीही गडकरींच्या कान टोचण्याचा खरंच काही उपयोग होईल का याबाबत राऊतांच्या मनातली शंका मात्र दूर झालेली नाही.
त्यांनी कानच टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला उपक्रम, पण त्यांच्या कान टोचण्याचा काही उपयोग होतोय का हे पाहायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये जो भारतीय जनता पक्ष आहे तो मूळ भारतीय जनता पक्ष नसून तो डुप्लिकेट सुजलेला फुगलेला भारतीय जनता पक्ष आहे. भारतीय जनता पक्षातले आजचे आमदार 60% आमदार हे बाहेरून आलेले आहेत, त्यांच्या स्वतःचे असे 20%च लोक आहेत.
आणि बाकी सगळे बाहेरून आलेले हौसे नवशे गवशे आहेत. त्याच्यामुळे नितीन गडकरी यांच्यासारख्या जुन्या जाणत्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची वेदना ही खरी आहे.
खरं म्हणजे गडकरी साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत पक्षाचे, पण त्यांच्या मताशी मी काही फार सहमत नाही आहे. असं काही होत नाही. जुन्या नव्यांचा मेळ घालूनच पक्ष पुढे गेलेला आहे. तथापि त्यांना कशामुळे त्यांनी ते विधान केलंय, कोणत्या एखाद्या घटनेबद्दल, घटनेसंदर्भात त्यांचं वक्तव्य असेल तर मला माहीत नाही, परंतु पक्षामध्ये हा नवा जुना मेळ घालूनच आज राज्यामध्ये पक्षाचा विस्तार होतोय, पक्षाला एवढं मोठं यश मिळतं.
तर राज्यातल्या वेगवेगळ्या भागात भाजपमध्ये होणारं जोरदार इन्कमिंग पाहता मित्रपक्ष असणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेलाही गडकरींचा सल्ला मोलाचा वाटू लागल्याचं चित्र आहे.
गडकरी हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना त्यांना सल्ला देण्याचा निश्चित अधिकार आहे. त्यांनी सल्ले दिलेले ते गोष्टी वरिष्ठ सुद्धा ऐकतातही. म्हणून पक्षामध्ये चिलबिल होऊ नये किंवा एखाद्या वेळेला इन्कमिंग आणि आउटगोईंगचा याच्यामध्ये काही फरक पडू नये म्हणून त्यांनी दिलेले ते एक संकेत आहेत, त्याचा कदाचित भाजपवाले गांभीर्याने विचारही करतील.
सोलापूरमध्ये भाजपत होणारं इन्कमिंग राज्यभर गाजतंय. आगामी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर भविष्यातही इतर पक्षातून भाजपत नेत्यांचा मोठा ओघ येण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत नितीन गडकरींनी दिलेला सल्ला पक्षातल्या जुन्या कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित करणारा ठरतोय. आता या सल्ल्याचा केवळ आदर होणार की अंमलबजावणी हे लवकरच कळेल. Bureau report, ABP Majha.
पुढची बातमी. राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.